साडीमध्ये बारीक कसं दिसायचं या सिरीजचा आजचा हा पाचवा व्हिडिओ आहे. लास्टचे 4 व्हिडिओ बघितले नसतील तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की बघा, कारण तेही खूप महत्त्वाचे आहेत. आजची टीप जी आहे ती म्हणजे साडीवरच्या ब्लाऊजच्या स्लीव्ज. आता साडीमध्ये बारीक दिसण्यासाठी साडीवरच्या ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्याही तितक्याच जास्त मॅटर करतात, कारण साडीचा ओव्हरऑल लुक हा साडीवरच्या ब्लाऊजवरतीच डिपेंड असतो, राईट? आता ब्लाऊज स्टिच करताना काय करायचं, तर ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या लॉंग स्टिच करून घ्यायच्या. त्याने काय होईल की तुमचा एक स्लिम लुक क्रिएट होईल. आता त्यातही काय अवॉइड करायचं, तर तुम्ही ब्लाऊजच्या शॉर्ट किंवा स्लीवलेस ब्लाऊज हे अवॉइड करा, कारण त्याने काय होतं की तुम्ही ऑलरेडी प्लस साईज असाल तर ऑबियसली तुमचे हातही शॉर्टच असणार आणि तुम्ही जर शॉर्ट स्लीव्ज किंवा स्लीवलेस ब्लाऊज स्टिच करून घेतले तर त्याने तुमचे हाताचे जे फॅट असतं ते व्हिजिबल होईल आणि मग साडीमध्ये तुम्ही ॲटोमॅटिकच जाड दिसाल. आता त्याचबरोबर काही लेडीज ह्या लाँग स्लीव्जमध्ये कम्फर्टेबल नसतात, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी अशा वेळेस 3/4 किंवा एल्बो स्लीव्ज स्टिच करून घ्यायच्या, त्याने नक्कीच एक स्लिम लुक क्रिएट होतो. काही ब्लाऊजच्या स्लीव्ज डिझाईन्स आहेत ते आपण बघूया. जर तुमचे आर्म्स जाड असतील तर तुम्ही असे पफ स्लीव्ज स्टिच करून घेऊ शकता. तर सिंपल अशा पफ्सच्या स्लीव्ज स्टिच करून क्लासी आणि ट्रेंडी लुक तुम्ही मिळवू शकता. आणि आता ब्लाऊज स्टिच करताना तुम्ही जर प्लस साईज असाल तर तुम्ही स्लीव्जला हेवी एम्ब्रॉयडरी वर्क हे अवॉइड करा, त्याने काय होतं की तुमचा लुक हा आणखीनच जाड दिसेल. तर तुम्ही काय करू शकता, puff sleeves, bell sleeves, balloon sleeves किंवा कोल्ड शोल्डर स्लीव्ज अशा प्रकारच्या स्लीव्ज तुम्ही स्टिच करून घेऊन तुम्ही तुमचा स्लिम लुक हा क्रिएट करू शकता. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बारीक दिसण्यासाठी साडीवर कुठल्या प्रकारची ज्वेलरी वेअर करायची ते बघणार आहोत. तर नेक्स्ट पार्टसाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you everyone.